श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांचे मला मनापासून खूप खूप आभार मानायचे आहेत, कारण आजच आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलने म्हणजेच मी मराठी चॅनलने एक लाख सबस्क्रायबरांचा टप्पा हा पूर्ण केलेला आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या प्रेमाने, स्वामींच्या आशीर्वादाने आपलं मी मराठी चॅनल एक लाख सबस्क्रायबरांचा टप्पा हा पूर्ण करू शकला आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य आणि प्रेम असंच पुढे कायम राहू द्या हीच विनंती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. पीठ मळताना आपल्याला पिठामध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत जेणेकरून आपल्या घरातील जे वातावरण आहे तर ते अतिशय आनंदमय, सुखकारक आणि समृद्धिकारक राहील. पहा, आपल्याला जीवनामध्ये काही दुःख असेल, आपल्या घरात वादविवाद, भांडणतंटे होत असतील, घरात नेहमी पैशांची चणचण राहत असेल, आपल्या तिजोरीत, पर्समध्ये, पॉकेटमध्ये खडखडाट राहत असेल, समाजात मान सन्मान मिळत नसेल तर हा उपाय नक्कीच तुम्ही करून बघा. हा उपाय आपण दररोजही करू शकतो. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, परंतु त्याचा प्रभाव अतिशय जबरदस्त आहे. जर हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर कमीत कमी आठवड्यातील तीन दिवस म्हणजे सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी या आठवड्यातील तीन दिवशी जरी तुम्ही हा उपाय करून पाहिला तर तुम्हाला नक्कीच याचा प्रभाव जाणवेल. हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो. शुक्र हा ऐश्वर्य व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तरच आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर्य मिळते, आपल्याला धनसंपत्ती मिळते. तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होतो. चंद्र हा आपल्या मानाचा कारक आहे, म्हणून जर चंद्र मजबूत असेल तरच आपल्याला मान सन्मान मिळतो, सगळीकडे आपली वाहवा होते, सगळीकडे आपल्या मताचा आदर होतो, समाजात आपली प्रतिष्ठा वाढते. त्याचबरोबर पीठ हे सूर्याचा कारक आहे, म्हणून जर पिठात ही वस्तू आपण टाकली तर आपला सूर्यही मजबूत होतो व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून निघते. हा उपाय अगदी साधा आहे, अगदी सोपा उपाय आहे, पण आपण हा उपाय दररोज सुद्धा करू शकतो. प्रत्येकाच्या घरात दररोज कणिक मळली जाते. कणिक मळताना फक्त त्या पिठामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. आपल्या घरातील सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे कोणती, तर आपले देवघर आणि स्वयंपाकघर असते. या दोन ठिकाणावरून सर्व सकारात्मक ऊर्जा आपल्या घरभर पसरत असते आणि आपले स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचा जणू आत्माच असतो, कारण इथूनच घरातील सर्वांना अन्न, पोषण व शरीरामध्ये ऊर्जा मिळत असते. आपले शरीर हे अन्नमय असते.
आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याप्रमाणे आपले शरीर बनते आणि त्याप्रमाणेच आपले विचार सुद्धा बनतात आणि आपले मन सुद्धा अगदी त्याप्रमाणेच बनत असते. असे म्हणतात की जसे आपण अन्न ग्रहण करतो तसेच आपण बनतो. आपण जसे अन्न खातो त्याचप्रमाणे आपला म्हणजे आपल्या मनावरती प्रभाव हा पडत असतो. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने, आनंदाने देवाचे नामस्मरण करत करत स्वयंपाक हा बनवायचा असतो. म्हणजे स्वयंपाक हा नामजप करत बनवावा. काही स्त्रिया स्वयंपाक बनवताना भांडण तंटा करतात, वादविवाद करतात, आदळआपट करतात आणि मग स्वयंपाकात त्याच लहरी उतरतात व ते अन्न खाणाऱ्याच्या अंगामध्ये सुद्धा तशीच तरंगे निर्माण होतात. मग घरात भांडण तंटे, वादविवाद होतच राहतात. तुम्हाला या गोष्टीचा अनुभव आहे की नाही हे तुम्ही तपासून पहा. आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टीचा विचार करतो, ज्या गोष्टीबद्दल चर्चा करतो, ती गोष्ट जेवण करताना बोललीच जाते. त्या गोष्टीवर जेवण करताना चर्चा नक्कीच होते. हा त्या स्वयंपाकावर पडलेला प्रभाव असतो. आपण जर देवाचे, परमेश्वराचे नामस्मरण करीत हसत खेळत आनंदाने स्वयंपाक केला तर जेवण करतानाही आपण ते जेवण अगदी हसत बोलत जेवण करून घेतो. आज आपण बोलणार आहोत म्हणजे पिठाविषयी, म्हणजे कणिक मळताना ज्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे त्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. पीठ मळताना कोणत्या गोष्टी टाकाव्यात जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, ऐश्वर, आनंद, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि आपलं जीवन अगदी सुखमय होईल. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्या घरामध्ये दररोज कणिक आपण मळतो, पण त्या कणकेविषयी काही नियम सुद्धा आहेत. बघा, आपली आई आजी जेव्हा कणिक मळते तेव्हा कणिक मळून झाल्यावर त्या कणकेवरती आपल्या हाताची बोटे उमटवते आणि थोडा वेळ ती कणिक भिजण्यासाठी ठेवून देते. हे तुम्ही पाहिलं असेल. असं का करत असतील? आपल्या आई आजी जे कणिक मळताना त्यावरती बोटे उमटवतात, असं का करत असतील? कणिक मळून कणकेचा गोळा तसाच का ठेवत नाहीत? याचा कधी तुम्ही विचार केला का? तुम्ही याचे खरे कारण आहे तुम्हाला माहिती आहे का की काय असेल या पाठीमागचं खरं कारण काय असेल? त्या कणकेचा गोळा तसाच मळून ठेवत नाहीत तर त्याच्यावरती बोटे उमटवतात. तर याचे खरे कारण हे आहे की आपण ज्यावेळी आपल्या पितरांसाठी, मृत व्यक्तींसाठी कणकेचे पिंड बनवतो तर त्यावर कोणत्याही प्रकारचे बोटे उमटवत नाही किंवा काही चिन्ह उमटवत नाही. ते अगदी गोल, मऊ, गुळगुळीत गोळे तयार केलेले असतात. म्हणजे ज्या पिठाच्या किंवा कणकेच्या गोळ्यावर बोटाची चिन्हे नसतात, गोल गोल गोळा केलेला असतो, त्या गोळ्याला पिंडा समान मानले जाते.
त्या त्यावरती म्हणजे पित्र वाईट शक्ती ग्रहण करत असतात. तसे जे गोळे असतात तर ते आपले पित्र वाईट शक्ती हे ग्रहण करत असतात. म्हणून स्त्रियांनी जेव्हा आपण आपल्या घरातील कणिक मळतो तेव्हा त्या कणकेवरती आपल्या हाताची बोटे नक्की उमटवावीत, म्हणजे त्या कणकेवर पित्रांचा किंवा वाईट शक्तींचा अधिकार हा राहत नाही. कणकेच्या आपण जेव्हा पोळ्या किंवा चपाती बनवतो तेव्हा देवांना नैवेद्यासाठी किंवा घरातील व्यक्तींना खाण्यासाठी योग्य बनतात. म्हणजे त्या कणकेवरती जेव्हा आपण आपली बोटे हाताची उमटवून ठेवतो आणि त्यानंतर त्याच्या पोळ्या बनवतो तेव्हा त्या पोळ्या ज्या आहेत त्या आपल्या घरातील देवतांना नैवेद्यासाठी आणि घरातील व्यक्तींना खाण्यासाठी योग्य बनतात. म्हणून जर तुम्हाला ही गोष्ट माहिती नसेल तर यापुढे तुम्ही जेव्हा कणिक मळाल तेव्हा सर्वात आधी त्या कणकेवरती आपल्या हाताची बोटे नक्की उमटवा, त्यानंतरच त्या कणकेच्या पोळ्या किंवा चपाती तुम्ही बनवायच्या आहे. आता आपण पाहूयात की कणिक मळताना त्यात कोणती वस्तू टाकावीत. बघा, ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी अगदी थोडेसे तूप आणि अगदी चिमूटभर त्यामध्ये साखर टाकायची आहे. साखर अगदी थोडीशी न कळत चिमूटभरच टाकायची आहे. पोळी किंवा चपाती आपल्याला गोड करायची नाहीये. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर तुम्हाला दररोज हा उपाय करणे शक्य नसेल तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या तीन दिवशी तरी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. या उपायामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्याची फळे आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. दररोज जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो, पोळ्या बनवतो तेव्हा सर्वात पहिली पोळी आपण जी बनवतो ना ती पोळी आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. म्हणजे आपल्या सर्व देवीदेवतांना नैवेद्य हा पोचल्यासारखा होईल, सर्व देवीदेवतांची कृपा आपल्यावरती राहील. दुसरी पोळी आपल्या घराच्या छतावर किंवा गॅलरीत कावळ्यासाठी ठेवावी, म्हणजे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि आपल्या घरामध्ये ज्या पोळ्या आपण बनवतो त्या पोळ्यांपैकी एक पोळी कुत्र्याला द्यावी. म्हणजे कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती नष्ट होते, आपली अडलेली कामे मार्गी लागतात, शत्रूंचे भय नष्ट होते. म्हणून कुत्र्याला पोळी नक्की द्यावी. पण कुत्र्याला नेमकी कोणती पोळी द्यावी? तर पहा, आपण जी सर्वात शेवटची पोळी बनवतो त्याच्या अगोदरची जी पोळी असते ती कुत्र्याला खायला द्यावी. आणि सर्वात शेवटची जी पोळी असते ती घरातली जी गृहिणी असते, जी घरची लक्ष्मी आहे तिने खावी. यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट राहते, आपले घर नेहमी अन्नधान्य व धनसंपत्तीने भरलेले राहते. हा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी व धनसंपत्तीची प्राप्ती नक्कीच करू शकतो. हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, पण अगदी सहज आपण दररोज करू शकतो. नक्कीच तुम्ही हा उपाय तुम्हाला दररोज जमत असेल तर तुम्ही नक्कीच दररोज करून पहा, तुम्हाला याचा खूप चांगला प्रभाव पाहायला मिळेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.